म्हण.
पहिल्या दिवशी पुसती सासू, सून तुझे ग ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का सासू, हिरव्या बागेत जाऊन बसू, झुबाळा झुरे झू. हिरव्या बागेत जाऊन बसू, झुबाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी पुसतो सासरा, सून तुझे ग ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का सासऱ्या, खाऊ वाटल्या वाळकाच्या उसऱ्या, झुबाळा झुरे झू. खाऊ वाटल्या वाळकाच्या उसऱ्या, झुबाळा झुरे झू. तिसऱ्या दिवशी पुसती नंद वहिनी, तुमचे ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का नंद, हिरव्या चोळीवर काढाव चांद, झुबाळा झुरे झू. हिरव्या चोळीवर काढाव चांद, झुबाळा झुरे झू. चौथ्या दिवशी पुसतो बाह्या, बाई तुझे ग ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का बाह्या, माझे ढवाळे सांगू का बाह्या, इंद्रे सभेतून आणावला ह्या, झुबाळा झुरे झू. इंद्रे सभेतून आणावला ह्या, झुबाळा झुरे झू. पाचव्या दिवशी पुसतो बाहू, पाचव्या दिवशी पुसती माये, बाई तुझे ग ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का माये, खोली सारुनी तू सावध राहे, झुबाळा झुरे झू. खोली सारुनी तू सावध राहे, झुबाळा झुरे झू. सातव्या दिवशी पुसतो बाप, बाई तुझे ग ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का बापा, बांधनुशे घडवाया टाका, झुबाळा झुरे झू. हसली बिंदले घडवाया टाका, झुबाळा झुरे झू. आठव्या दिवशी पुसतो बाहू, बहिणी तुझे ग ढवाळे कसे, माझे ढवाळे सांगू का बाबा, नंदी शिंगारून ये माझ्या गावा, झुबाळा झुरे झू. नंदी शिंगारून ये माझ्या गावा.